ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. आपण ऐकत आहोत मृणालिनी जोशी यांनी लिहिलेल्या अमृतसिद्धी या स्वामी स्वरूपानंद यांच्या चरित्रात्मक कादंबरीचं वाचन. प्रकरण 10, भाग 2. आपुले मरण पाहिले म्या डोळा. प्रत्यक्ष काळाची सुद्धा हिंमत नाही तुम्हाला हात लावायची, असं बाबांनी आप्पांना म्हटल्यावर नामस्मरण असं आप्पांनी मंद आवाजात म्हटलं. हो हो करतो, राम कृष्ण हरी, होय तोच जप करतो, तुम्ही अगदी स्वस्थ पडून राहा बघू आप्पा, बाबा म्हणाले. आप्पा स्वस्थच पडून होते, म्हणजे दुसरं काही करणं त्यांना अगदी अशक्य होतं. तात्या देवापाशी बसून विष्णू सहस्रनामाचे आवर्तन करू लागले. आई माझघरात सचिंत बसून राहिली. आई जगदंबेची करुणा भाकीत राहिली. ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी. आप्पांच्या अंगावर हात ठेवून बाबा नामस्मरण करत होते, संथलयीत आणि मंदस्वरात. म्हणण्याच्या नादात त्यांचा आवाज जरा उंचावला की आप्पा खूण करीत हात हलवून सुचवीत, जरा हळू जरा हळू. ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी. मंत्रोच्चार अखंड चालला होता. पळापळानं घड्याळाचा काटा पुढे सरकत होता आणि त्याच लयीत काळपुरुषाची पावलं दूर दूर जात होती. एक एक क्षण त्यावेळी घटकेसारखा वाटत होता. माणसाच्या मनाची मोठी गंमत आहे. काळाची गती तीच, पण सुखाच्या वेळी तो पाखरासारखा भुरकन उडाला असं त्याला वाटतं आणि दुःखाच्या वेळी मात्र पायी मनामनांच्या बेडा घालाव्यात तसा तो सरकत नाही, पाऊल उचलतच नाही. मध्यरात्रीच्या सुमारास आप्पांचा भालप्रदेश घामानं डवरून गेला. आता याचा ताप उतरणार हे पाहून बाबांना हायसं वाटलं. त्यांनी तलम मऊ अशा धोत्रानं आप्पांचं अंग पुसून काढलं. घामावर वारा लागू नये म्हणून नीट पांघरून घातलं. साळीच्या लाह्यांचं पाणी उकळून ठेवलेलं होतं, त्यात बत्तासा टाकला आणि त्यातलं चमचा चमचा पाणी ते आप्पांच्या सुकल्या ओठांवर घालत राहिले. हे सर्व करताना त्यांचा हात आप्पांच्या अंगावर सारखा होता. तो जरा काढला की लगेच आप्पा अस्वस्थ व्हायचे. जणू बाबांच्या त्या हस्तस्पर्शानंच त्यांना या पृथ्वीशी बांधून ठेवलं होतं. देहाच्या पिंजऱ्याचं दार त्यांच्या हातानं बंद करून ठेवलं होतं आणि म्हणूनच आतला प्राणपक्षी अजून आत राहिला होता. हाताचं दडपण दूर झालं की लगेच तो मुक्त व्हायची धडपड करू लागायचा. पहाट झाली. काळ रात्रीचा पराभव करून पहाट उजाडली. बाबा रात्रभर बसला आहात, थकला असाल, तुम्ही जरा पाठ लावा अंथरुणाला, थोडा वेळ मी बसतो आप्पाजवळ, विष्णू तात्या म्हणाले. त्यांना तरी झोप कुठे होती? विष्णू सहस्रनाम म्हणत नुसतं पडून होते, अधूनमधून बाहेर येत होते. खुणेनच आप्पांची चौकशी करत होते आणि बाबांनी होय जरा बरं आहे असं म्हटलं की परत आत जात होते.
उठता ना बाबा? राहू दे, मीच बसतो. का? जप करायचा एवढंच ना, मग तो करतो मी. बाबा काही हो नाही उत्तर देणार तोच आप्पांनी त्यांच्या हातावर हात ठेवला. क्षीण स्वरानं म्हणाले, तुम्हीच बसा. तात्या उदास झाले. मनात म्हणाले, आपला काही उपयोग नाही. आपण स्वस्थ पडायचं आणि त्या परक्याच्या मुलाने अशी आलोचन जागरण करायची. मर्जी नारायणाची. सकाळ झाली. बाबांचं नामस्मरण त्याच लयीत अजूनही चाललं होतं. आप्पांच्या देहावर तसाच हात ठेवून ते म्हणत होते, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी. आईनं रामभटजींना निरोप पाठवला. ते श्री विश्वेश्वराच्या मंदिरात आप्पांना बरं वाटावं म्हणून रुद्राची आवर्तनं करू लागले. वहिनी कुलस्वामिनीला नवस बोलल्या. महाविष्णूच्या देवळात स्वतः विष्णुपंत अभिषेकाला गेले. आप्पांना बरं वाटावं म्हणून प्रत्येक जण जो सुचेल तो उपाय करत होता. जगन्नियंत्याची करुणा भाकत होता. दुपार झाली. बाबा अजूनही तसेच बसले होते. औषधापेक्षा बाबांची जवळीक आणि त्यांच्या मुखातून उमटणारा कल्याणकारी नामघोष आप्पांना आधार देत होता. पृथ्वीशी बांधून ठेवत होता. काळाशी झुंज द्यायला शक्ती देत होता. दिवस कल्ला, दिवे लागणी झाली. विष्णुपंतांनी आरती केली. आप्पांना तीर्थ पाजलं, अंगारा लावला. हातात विभूती असतानाच त्यांना आपल्या आईची आठवण झाली. घरात जाऊन त्यांनी आप्पांच्या आईला विचारलं, आईची एक शाल होती ना गो, कुठली ती? निळ्या रंगाची, वरती जरदारी कशिदा काढलेला होता बघा. हा हा, म्हणजे मामांजी पांघरत असत ती. होय तीच. मग तिचं आत्ता काय निघालं? आप्पाच्या अंगावर घालावी म्हणतो. तिच्या पुण्याईनं आप्पा झालाय असं बाबा नेहमी म्हणायचे. हे बरी खरं, हो अगदी खरं. आप्पाच्या वेळेला मला स्वप्नात दिसल्या होत्या सासूबाई. तोंड भरून हसत हसत आशीर्वाद दिलेनी आणि कवठ्याची बर्फी हातावर ठेवलेली. म्हणाल्या, अगो बघतेस काय रखमाबाई, खा, वाडीचा प्रसाद आहे हो हा. असं बोलतच आईनं देवघरात बोधाला अडकवलेलं सोवळ्याचं बासन काढलं. ते सोडून त्यातली निळी शाल काढली. आपल्या आईची ती आवडती शाल तात्याने मोठ्या भक्तिभावानं मस्तकाला लावली आणि मग बाहेर येऊन आप्पांच्या अंगावर घातली. त्यांच्या पाठीवरून हलका हात फिरवीत ओठातल्या ओठात म्हणाले, तुझ्या आजीचं वस्त्र आहे, तीच सांभाळील तुला. रात्र झाली. कालच्यापेक्षा ही रात्र थोडी बरी होती, पण आजही जागरच होता. सोहमच्या अखंड भजनात आप्पा एक एक क्षण सार्थकी लावित होते आणि त्याच निष्ठेनं डोळ्यात तेल घालून बाबा आपल्या मित्राला सतत जपत होते. दुसऱ्या रात्रीचा मणीही मागं सरकला. पुन्हा दिवस, पुन्हा रात्र, असे कितीतरी दिवस आणि कितीतरी रात्री आप्पांनी देहाच्या आसन्न मरणस्थितीत पण अंतर्यामी जागृत अवस्थेत काढल्या. त्यांच्याबरोबरच बाबांची सुद्धा एक प्रकारे तपस्याच चालली होती. आप्पांच्या जीवनाचा जणू एक भाग होऊन ते जगत होते. ते जरा दूर गेले की आप्पा अस्वस्थ होत, म्हणून बाबा सारखे त्यांच्याजवळ बसून राहिले होते. मुखानं अखंड नामस्मरण चाललेलं होतं. एक हात आप्पांच्या देहावर नित्य ठेवलेला होता. झोप घ्यायची ती देखील त्यांच्याच जवळ आडवं होऊन. त्यांना डुलकी लागली तरच आणि तेवढीच. जेवायचं त्यांच्याजवळ बसूनच. आप्पा जणू लहान तानं बाळ झाले होते आणि बाळानं आईला अहोरात्र घट्ट धरून ठेवावं तसे बाबांना एक क्षणभरही दूर होऊ देत नव्हते. बाबांचं प्रेम सुद्धा तसंच विलक्षण. एरवी काटेकोर वाटणारे, फटकळ बोलणारे, मन मानेल तसं वागणारे बाबा आप्पांच्या कलानं वागत होते. त्यांचा हट्ट मायेनं पुरवीत होते. त्यांच्यासाठी त्यांनी इतर कामधंदा तर सोडलाच, पण तहान, भूक, झोप या आवश्यक गोष्टींचीही पर्वा केली नाही. आप्पांची इच्छा हेच त्यांचं जीवन झालं होतं. पूर्वजन्मीचं काहीतरी ऋणानुबंध असतात एक एक, नाहीतर नात्या गोत्याची आणि रक्ताची माणसं सोडून आप्पांनी बाबांचाच ध्यास का घ्यावा आणि बाबांनी तरी त्यांच्यासाठी असं अहोरात्र का बसावं? एकीकडे आप्पांच्या देहाची अशी असहाय्य अवस्था झाली होती, तर दुसरीकडे उदरात आग पडली होती. प्रदीप्त झालेला वैश्वानर सारखी आहुती मागत होतं. भस्म्या रोगासारखं जे खावं ते क्षणात स्वाहा होत होतं आणि पुन्हा आपली भूक आ करून हजर होत होती. आप्पांच्या मूळच्या संकोची स्वभावाला त्यामुळं अगदी लाजल्यासारखं व्हायचं, पण त्यांच्या त्या भयंकर भुकेपुढे इलाजच चालत नव्हता. आईनं आणलेलं आटवल खाऊन थोडं थोडं शांतवन व्हावं, जरा कुठे डोळे मिटावेत तर पुन्हा पोटात आग पडायची. भूक भूक भूक, काही सुचायचं नाही. मग बाबांना हळूच सांगावं, थोडा भात नाहीतर दूध पोहे. बाबांनी आईकडे पाहावं, आईनं अबोलपणे डोळ्यांनीच विचारावं, आत्ता ना खाल्ला यानं मऊ भात? बाबांना त्याचा अर्थ कळला न कळलासा करून म्हणावं, पोहे आणा, नाहीतर सातूचं पीठ द्या दूध गुळ घालून. मग आप्पा सातूचं पीठ खाऊ लागले की आत जाऊन आईला सांगावं, तुम्ही आपलं काहीतरी तयारच ठेवीत जा, आप्पांना धीर निघत नाही, भूक आवरत नाही. त्यांनी मागितल्यावर आपण करून आणीपर्यंत त्यांचा जीव कळवळतो. लहान मुलासारखं डोळ्यात टचकन पाणी येतं. होय हो, लेकरापरीच लेकरू झालाय माझा आप्पा, पण सारखे खायला द्यायची मला भीती वाटते बघा. बादले म्हणजे काय करायचं? काय करायचं ते मी करीन, ती जबाबदारी माझी. तुम्ही आपलं तुमचं काम करा म्हणजे झालं. बाबा आईची अशी समजूत घालीत होते खरे, पण त्यांना मनातून आप्पांच्या या अघटित भुकेची काळजी वाटत होती. आप्पांच्या दुखण्याचं निदान त्यांना काही केल्या होत नव्हतं. अशक्त शरीराला इतकी भूक लागते कशी? एवढं अन्न पचतं कसं? बरं पचतं म्हणावं तर प्रकृती सुधारत कशी नाही? बाबांना हे कोडच पडलं होतं. हळूहळू हा स्वाहाकार थंडावला. क्षुधा शांत होऊ लागली. प्रकृती तिळा तिळानं थोडी सुधारणा होऊ लागली. शुक्रवारी बसलेल्या मानसिक धक्क्यानं आप्पांच्या देहापेक्षाही आप्पांच्या अंतर्यामी फार मोठी क्रांती घडली.
आप्पा सोहमच्या अनुसंधानात राहत होते. त्यातून क्वचितच केव्हा भानावर येत त्यावेळी त्यांचं मन जगन्माऊलीच्या प्रेमानं भरून येई. डोळ्यांना धारा लागत. वाटे आपल्या आयुष्याचा प्रश्न किती सहजपणानं सोडवला आईनं. तिनं निसंदिग्धपणे उत्तर दिलं. नुसतं उत्तर देऊनच न थांबता तिनं कान धरून आपल्याला योग्य वाटेवर आणून उभं केलं. द्वैतात भिरभिरणाऱ्या चंचल मनाला खोड्यात अडकवलं. पुरेपूर प्रायश्चित्त दिलं. पडल्या पडल्या शब्द जुळू लागले. काव्याचा साज देऊ लागले. म्हणाले, मनपूत वागता अवचित किंचित सुटला तोल, म्हणून पणा ते काय लाविते प्राणहिते बहुमूल. महन्मंगला मोह मलिन मम मनबुद्धी अनदेह, प्रायश्चित्ते पावन करीते यातन तिळ संदेह. दिवस उगवत होता आणि आप्पांच्या भावजीवनाला वळण देत मावळत होता. रात्र येत होती आणि या साधकाच्या चित्तावर चैतन्य चिंतनाचा संस्कार करून अंतर्धान पावत होती. रात्रंदिवस एकच ध्यास, अहोरात्र एकच आस, सोहम, तोच मी, तोच मी. आप्पांच्या लेखी सोहम हे आता नुसतं भजन राहिलं नव्हतं. नुसते शब्द नव्हते की केवळ भाव नव्हता. आप्पांनी त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेतला होता. त्या भयंकर रात्रीच त्यांना हा विलक्षण प्रत्यय आला होता. सोहम, सोहम, सोहम. ते परमतत्व चिन्मय स्वरूप आणि मी एकरूपच आहोत असा दृढभाव धरला की मी, माझं, अहम, ममत्व या भ्रांतीचं ओझं साधकाच्या शिरावरून खाली उतरतं. मी आणि माझं हा संकुचित भाव राहत नाही. जीवभावातला मी मोठा होत जातो, व्यापक होतो. अहम भावाची कक्षा रुंदावता रुंदावता इतकी विशाल होते, ममत्वाची व्याप्ती वाढता वाढता इतकी विराट होते की त्या हंसाच्या पंखाखाली अवघं विश्व येऊन उभं राहतं. देहाच्या पिंजऱ्यातून सुटून गेलेली जीवाची अहंता मोठी मोठी होत विश्वरूप होते, ब्रह्ममय होते आणि मग तिला वेगळं असं अस्तित्वच राहत नाही. बरं, दुसऱ्या बाजूनं हा अहम काय आहे याचा विचार करू लागलं. मी मी म्हणसी परी जाणसी काय खरा मी कोण, असे काय मी मनबुद्धी वा प्राण पहा निरखोन. असं निरखून पाहू लागलं तर हा देह म्हणजे मी नव्हे, हे मन म्हणजे मी नव्हे, ही बुद्धी म्हणजे मी नव्हे याची जाणीव होते. मग हा मी आहे तरी कोण याचा आणखी शोध घेत साधक अंतर्यामी खोल खोल उतरू लागला. एक एक आवरण उकलून फेकू लागला की आत गाभ्याजवळ गेल्यावर एक बिंदू असा येतो की तिथं सारं काही गळून पडतं, केवळ शून्य उरतं. केळीच्या गाभ्यावरची साल काढता काढता शेवटी केळच उरू नये तशी काहीशी स्थिती होते. अहंता उरतच नाही आणि तिथं अनुभवाला येतं एक स्फुरण, चितशक्तीचं स्फुरण, तेच सहा आणि अहम यांचं मिलन.
ध्यानमार्गांना अंतर्मुख होऊन नेती नेती करीत गाभ्याशी गेलं, केंद्रबिंदूशी गेलं की शून्यावस्था येते. आणि कर्माच्या मार्गानं बहिर्मुख होऊन इति इति करीत सर्वांचा स्वीकार करीत निघालं तर पूर्णापाशी जाऊन थांबावं लागतं. शून्यातही अहंता उरत नाही नि पूर्णातही जीवभाव राहत नाही. असं चित्तानं चैतन्य झालं की राहते ती केवळ ज्ञप्ती, चैतन्याची जाणीव, उरतो तो केवळ अवष्टंभ. दोहींचा शेवट एकच, मृत्यू. अहंतेचा मृत्यू, मीचा मृत्यू. हा मृत्यू सहन होणं फार अवघड. देहाचा मृत्यू सुद्धा त्या मानानं सह्य आहे, कारण तिथं पडतो तो केवळ स्थूल देह, वासना देह, सूक्ष्मदेह उरतोच, अधिक प्रभावशाली होतो आणि तृप्तीसाठी पुन्हा दुसऱ्या शरीरात शिरतो, नवीन जन्म घेतो. देहपात म्हणजे त्याचा क्षणिक मृत्यू, खरा मृत्यू नव्हेच. उलट ती असते पुनर्जन्माची तयारी. असा अनंत जन्म चाललेला आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम या चक्रात जीव सापडलेला आहे. अहंकार त्याला गरगर फिरवतो आहे. जो न मोकली मारोनी जीवो नेदी उपजवोनी विचंबनी खोडा घालुनी हाडांचिया. असा हा महाभयंकर अहंकार सहज सुखानं थोडाच मरणार आहे. जाता जाता त्यांना आप्पांना फार मोठा धक्का दिला. अहंतेचं मरण, वासना देहाचं मरण, जीवभावाचं मरण, अस्तित्वाचं मरण. कारण हा महामृत्यूच त्याला अमृताचा जन्म देणार आहे. हा भीषण अंतच त्याला अनंतात नेणार आहे. हा पिंडाचा ग्रासच ब्रह्मांडाच्या गर्भात लपणार आहे. आप्पांचा जीव त्या क्षणी अत्यंत कासावीस झाला. मेलो मेलो, सर्वार्थानं मेलो. माझा देह, माझं मन, माझी बुद्धी आणि या सर्वांना माझं माझं म्हणणारा तो मी सारच विरघळत चाललं. अरे, ही पणतीतली ज्योत, माझी प्राणज्योत अशी फडफडते का? मंदावली, विझत चालली. जीवाची विलक्षण उलघाल झाली आणि त्या भयंकर यातनांच्या क्षणीच ज्योत झरकन देहाच्या पणतीतून दूर झाली. आपल्या तेजोमय डोळ्यांनी पणतीकडे नवलानं पाहू लागली. म्हणाली, किती खुळी मी, या मातीच्या दिवलीलाच चिकटून राहिले होते. खरं तर ती माझ्याहून अगदी निराळी, नुसती माती. मी चैतन्याची ज्योत हिच्या आश्रयानं नांदते म्हणून हिला दिवली म्हणायचं, प्रकाशणारी म्हणायचं. पण प्रकाश आहे माझा. ही केवळ कुटी, निव्वळ कुडी, चैतन्यावरचं फक्त एक आवरण. पार्थिवाच्या कातड्यानं बेतलेली, मज्जेच्या दोऱ्यानं शिवलेली, रक्तानं रंगवलेली आणि मांसाचं अस्तर लावलेली एक निर्जीव खूळ.
ही खोळ, पण मग मी कोण? मी कुठून आले? वायूच्या स्पंदनावर जगणारी ही तेजमय प्राणज्योत इथे पाठवली, कशी आली? प्रश्न विचारता विचारता तिला अचानक त्याचं उत्तर मिळालं. सहस्र सूर्य प्रकाशमान व्हावेत तसा प्रकाशच प्रकाश अवतरला आणि त्याच्या विलक्षण तेजस्वी झोतात ही चैतन्याची चिमुकली ज्योत पटकन मिसळून गेली. पदपिंडाची गाठ पडली. जीवाशिवाची भेट झाली. आजवर सहा अहम तोच मी याचा जप करीत होते. सोहम भावात राहण्याचा अविरत प्रयत्न करीत होते. अशा वेळी एखादा क्षण मन अमन व्हायचं, विचार थांबायचा, देहभाव लुप्त व्हायचा. मनोलयाच्या त्या शांतमय अवस्थेत दिव्य दर्शन घडायची. पण काही वेळानं पुन्हा देहाचे व्यापार सुरू व्हायचे. मन संकल्प विकल्पाचा खेळ मांडून बसायचं. बुद्धी तर्ककुतर्काच्या कोड्यात अडकायची आणि या साऱ्या कल्लोळाचा धक्का म्हणून अंतरीचं सोहमचं अनुसंधान मधूनच तुटायचं. आप्पा पुन्हा सावध व्हायचे आणि तो धागा जुळवून घ्यायचे. पण आजचा हा अनुभव अपूर्वच. देहातून पूर्णपणानं बाजूला होऊन चैतन्यात विलीन होण्याचा हा अनुभव पहिलाच. पण आता याला अनुभव तरी कसा म्हणायचं? अनुभव घेणारा म्हणून जो कोणी असायचा तो आता निराळा उरलाच आहे कुठं? तो तर आता चराचराला व्यापून राहिला आहे. दिक्काला तीत झाला आहे. सच्चित आनंदमय असा झाला आहे. पण झाला आहे असं तरी कसं म्हणायचं? अहो तो होताच, पण देहमनाच्या कुंपणात अडकला होता. मी माझ्या या बेडीत गुंतला होता. आई जगदंबेनं त्या अनादी अनंत शक्तीनं कृपा केली आणि सद्गुरूंच्या हातानं आपल्या मायेचं पटल दूर केलं. तिच्याच कृपेनं आज आप्पांनी आपला मृत्यू प्रत्यक्ष पाहिला. तिच्या परमपावन पायांना मिठी घालून ते म्हणाले, आई, आजचा दिवस आमचा मृत्यू दिन, आमचा अतिमृत्यूचा अमृत दिन. कारण ही काळवेळ चिरंजीव झाली आहे. ही आषाढीची सजल श्यामल रात्र प्रकाशमय झाली आहे. ही शुक्ल पक्षाची नवमी नवचक्रांच्या मस्तकावर विराजमान झाली आहे. शुक्ल पक्ष भृगुवासर रात्रौ आषाढीच्या नवमी 1856 शकाब्दी मृत्यू पावलो आम्ही. हीच आप्पांची पुण्यतिथी आणि हीच स्वामींची जन्मतिथी.
आता यापुढील चरित्र आपण पुढच्या भागामध्ये पाहूया. हरि ओम तत्सत.